नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान टेक्निक्समध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे कांद्याचे बाजारभाव. पुणे पिंपरी स्थानिक कांदा आहे सरासरी सातशे रुपये. पुणे स्थानिक कांदा आहे तीनशे सातशे सरासरी चारशे रुपये. राहता उन्हाळी कांदा शंभर ते आठशे पन्नास सरासरी सहाशे रुपये. अकोले उन्हाळी कांदा एकशे एकावन्न ते आठशे पंच्याहत्तर सरासरी सहाशे पन्नास रुपये. जुन्नर आळेफाटा तीनशे ते नऊशे सरासरी सहाशे रुपये. कराडचा हळवा पाचशे ते आठशे सरासरी आठशे रुपये. पुणे मोशी स्थानिक सहाशे ते सहाशे सरासरी सहाशे रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा दोनशे ते नऊशे पंचवीस सरासरी पाचशे त्रेसष्ट रुपये. पुणे मांजरी स्थानिक कांदा तीनशे ते सातशे सरासरी पाचशे रुपये. गो गोगरगावचा कांदा आहे श्रीगोंदा एकशे पन्नास ते नऊशे रुपये सरासरी सहाशे पन्नास रुपये. मित्रांनो, हे हा होता आजचा व्हिडिओ. काल बरेचसे मार्केट बंद असल्यामुळे सर्व मार्केटचे बाजारभाव येऊ शकले नाही. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ लिंक दिलेली आहे, त्यामध्ये कांदा तेजीमंदी रिपोर्ट दिलेला आहे व कालची आलेली न्यूज नाफेड पन्नास हजार मेट्रिक टन कांदा खरेदी करणार याविषयीची न्यूज पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ लिंक दिलेली आहे, ती तुम्ही बघितली नसेल तर अवश्य बघा. आणि एक रिक्वेस्ट करतो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढील येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन व अपडेट आपल्याला मिळतील. धन्यवाद. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.